हजरत सय्यद कमालुद्दीन रिफाई बाबासाहेब बडोदा यांच्या वतीनं काँग्रेसचे आंध्रप्रदेश प्रभारी जावेद मुल्ला यांचे अभिनंदन व विधायक कामांना दिल्या शुभेच्छा. सविस्तर वृत्त असे की मुस्लिम धर्माचे संत खानकाई रिफाई या बडोदरा मस्जिद व दर्गा शरीफ हजरत सय्यद कमालुद्दीन रिफाई बाबासाहेब हे मिरज येथील त्यांचे अनुयायी यांची भेट घेण्यासाठी तसेच मिरज येथील विविध दर्गा मस्जिद या ठिकाणी धार्मिक कार्यासाठी आले असता त्यांनी विविध परिसरात भेटीगाठी दिल्या. उपस्थित मुस्लिम बांधवांना आशीर्वाद दिले. याच निमित्ताने ते मिरज मुक्कामी असताना त्यांचे खलिफा अनुयायी शिष्य जावेद हुसेन मुल्ला यांची आवर्जून उल्लेख करताना त्यांची स्तुती केली. सामान्य कुटुंबातील युवक आंध्रप्रदेश काँग्रेस पक्षाच्या प्रभारी व ऑल इंडिया अल्पसंख्याक सेल काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केलं. नुकताच त्यांना मिळालेला दादासाहेब फाळके पुरस्कार याबद्दल शुभेच्छा देत असताना त्यांनी जावेद मुल्ला यांचं कौतुक केलं. जावेद मुल्ला हे बालवयातच त्यांच्या सानिध्यात असल्याने त्यांच्या वडिलांच्यापासून हजरत सय्यद कमालुद्दीन रिफाई बाबासाहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांचे अनुयायी बनण्याचा मार्ग निवडला. बालवयातच त्यांनी बाबांच्याकडे हट्ट केला, त्यांचा आशीर्वाद मिळवून त्यांच्या विचाराने चालण्याचा मार्ग निवडला. त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन बाबांच्या आशीर्वादामुळे ते कर्नाटक राज्यातील गोकाक या शहरामध्ये स्थित आहेत. त्यांनी कष्टातून मोठं साम्राज्य उभं केलं. उद्योग, व्यवसाय, मित्रपरिवार जोडून राजकारण करत अनेक पदावर काम करत मोठं पद प्राप्त केलं. स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या विचारधारेशी एकमत होऊन काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलेला तरुण आज मोठ्या पदावर कार्यरत आहे. सामान्य कार्यकर्ता ते उच्च पदावर काम करत आहेत. काँग्रेसचे युवा नेते राहुल गांधी यांच्यासोबत त्यांना पक्षात काम करण्याची संधीही मिळाली असून एक यशस्वी राजकारणी म्हणून त्यांची कर्नाटक, आंध्रप्रदेश राज्यात ओळख निर्माण झाली आहे. मिरजेचे माजी नगरसेवक दस्तगीर काझी यांचे ते नातू असून मिरज शहराची त्यांची विशेष अशी नाळ जोडलेली आहे. मिरज शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत. जावेद मुल्ला यांनी अनेक वर्ष केलेल्या संघर्षाचे फळ त्यांना प्राप्त झाल्याने त्यांनी गोरगरीब जनतेसाठी तसेच मुस्लिम समाजाच्या विविध प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा अशी इच्छा हजरत सय्यद कमालुद्दीन रिफाई बाबासाहेब बडोदा यांनी आज मिरज येथे बोलताना व्यक्त केली. जावेद मुल्ला यांना दिल्लीमध्ये संधी मिळावी आणि त्यांनी आपल्या समाजाचे नेतृत्व करावे, त्यांचे प्रश्न सोडवावेत यासाठी त्यांनी आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. यावेळी मोहम्मद मीरा मनेर, हाफिज हनीफ मुल्ला, रियाजभाई, मुन्नाभाई, गुरुभाई बडोदा, बशीर मनेर, सलीमभाई इत्यादी उपस्थित होते.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज मुझे बड़ी खुशी हो रही है कि जावेद भाई, जावेद हुसैन मुल्ला साहब को कांग्रेस पार्टी ने ऑल इंडिया माइनॉरिटी का सेक्रेटरी बनाया है। ये बहुत बड़ी बात है। और और इंचार्ज ऑफ आंध्र प्रदेश, इसकी मैं मुबारकबादी देता हूँ। जावेद भाई को मैं बचपन से जानता हूँ, पहचानता हूँ। जब वो होशियार हुए तो उन्होंने बताया कि मैं आपका मैं अनुयायी बनना चाहता हूँ, आपका मुरीद बनना चाहता हूँ। तो हमने उनको अपना मुरीद बनाया, फॉलोवर बनाया और बाद में उनको हमने अपना खलीफा बनाया। तो हमारे लिए भी ये बहुत खुशी की बात है कि कांग्रेस ने उन्हें ऑल इंडिया माइनॉरिटी का सेक्रेटरी बना दिया। अब उनके ऊपर बहुत बड़ी जिम्मेदारी है। मैं जावेद भाई से ये गुजारिश करूँगा और उनसे उम्मीद रखूँगा कि ये जो जिम्मेदारी कांग्रेस ने उन्हें सौंपी है, वो जिम्मेदारी बखूबी वो निभा पाए और माइनॉरिटी के जो भी प्रॉब्लम्स हैं, जो समस्या हैं उनकी, वो माइनॉरिटी की।
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.